स्वच्छ, सुंदर आणि विकसित kasba अभियानांतर्गत स्वच्छ भारत स्पर्धेत सातत्याने 7 वर्षे पहिला क्रमांक मिळवणाऱ्या इंदूर शहराचा काही दिवसांपूर्वीच स्वच्छता कर्मचाऱ्यांसह पुण्यातील kasba विधानसभा मतदारसंघाचे आमदार hemant rasane यांनी अभ्यास दौरा केला होता. माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सुनियोजित, गतिमान प्रशासकीय उपाययोजना, प्रबळ राजकीय इच्छाशक्ती, लोकसहभाग आणि फ्लेक्समुक्त शहर ही इंदोरच्या यशाची चतुसूत्री असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले होते. या पार्श्वभूमीवर आमदार रासने यांनी पत्रकार परिषद घेऊन काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. ते म्हणाले, लोकसहभागाची सुरुवात मी स्वतःपासून करण्याचे ठरवले आहे. या अभियानात खारीचा वाटा म्हणून सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स लावणार नसल्याचा निर्णय मी घेतला आहे. स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण आणि वाहतुकीची कोंडी टाळण्याबरोबरच परिसराच्या सौंदर्यात भर पाडण्यास या निर्णयामुळे मदत होईल असा विश्वास मला वाटतो. या अभियानाच्या यशस्वीततेसाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. गेल्या 3 महिन्यात मतदारसंघातील कचऱ्याची साठवणूक होणारे 26 क्रॉनिकल स्पॉट्स सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर बंद करण्यात यश मिळाले आहे. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत या 26 ठिकाणी स्वच्छता नारायणाच्या महापूजा आयोजित करण्यात आल्या आहेत. स्वच्छतेसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचे पूजन यावेळी केले जाणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ सकाळी 11 वाजता न्यू इंग्लिश स्कूल, रमणबाग शाळेजवळ विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. अभियानात अधिकाधिक लोकसहभाग वाढवण्याच्या उद्देशाने या अभिनव स्वच्छता नारायण महापूजा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
55 फीडर पॉईंट, डम्पिंग स्पॉट आणि क्रोनिक स्पॉट आहेत. त्यातले 26 100% आता ते बंद झालेले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारचा कचरा साचवणूक होत नाही, क्रोनिक स्पॉट बंद केलेले आहेत. त्यानंतर 15 जे फीडर पॉईंट आहेत त्या 15 फीडर पॉईंटला कचरा त्या ठिकाणी संकलित होतो, पण त्या ठिकाणी डंप होत नाही. तो इमिजिएट त्याचा विघटन करण्याच्या दृष्टिकोनातून गाड्यांच्या माध्यमातून तो नेला जातो. 10 क्रोनिक स्पॉट जे आहेत ते बंद करण्याचा राहिलेला आहे. ते सुद्धा व्यवस्थापन या लवकरच्या नजीकच्या काळात होईल आणि या महिन्याभरात कुठेही कचरा साचवणूक ही kasba मतदारसंघामध्ये दिसणार नाही. हा एक भाग झाल्यानंतर त्याच्यात नुसता कचरा संकलित होण्याची ठिकाणं बंद करून संपूर्ण स्वच्छ आणि सुंदर होणार नाही ही कल्पना आल्यानंतर रस्त्यावर कचरा पडू नये याच्याकरता जे इंदोरची सिस्टीम आहे त्या सिस्टीमचा फॉलोअप करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं आता आपण एक विशेष अधिकारी याची मागणी केली, त्याची आता नियुक्ती आज उद्या होईल की जो फक्त इंदोरच्या प्रमाणे kasba मतदारसंघामध्ये सगळं नियोजन होतंय की नाही याचं इन्स्पेक्शन करेल. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी तो त्याचा फॉलोअप घेईल आणि त्याला त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही जबाबदारी नसणार आहे. त्यामुळे तेवढंच काम सातत्यपूर्वक जसं त्या ठिकाणी मॉनिटरिंग करणारे अधिकारी तसं सिनियर DSI यांची नियुक्ती आत्ता लवकरच आपल्या या ठिकाणी होणार आहे. तो एक भाग झाल्यानंतर संपूर्ण इंदोरमध्ये ज्या पद्धतीने खड्डे विरहित रस्ते आहेत, फुटपाथ स्वच्छ आहेत, अतिक्रमण मुक्त आहेत, फ्लेक्स मुक्त आहेत, तर त्याचा दुसरा टप्पा म्हणून आज मी स्वतः या पद्धतीने घोषित करतो की संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या वतीने किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने माझा कुठलाही अनधिकृत फ्लेक्स kasba मतदारसंघात याच्यापुढं कुठेही आढळणार नाही. आणि आपल्याच माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करतो की kasba मतदारसंघात आपण जर फ्लेक्स लावला तर त्या फ्लेक्सवर माझा फोटो नसला पाहिजे, माझं नाव नसलं पाहिजे, अशा पद्धतीची आज मी घोषणा करतो. फ्लेक्स मुक्त kasba करणं आणि जो विद्रूप शहराचं होतं त्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल आपण टाकतोय.
जे क्रॉनिकल स्पॉट्स बंद करण्यात आले आहेत त्या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये यासाठी जनजागृती देखील करण्यात येणार आहे. तसेच आवश्यकतेनुसार कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात आली असून काही भागात 2 वेळा कचरा संकलित करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रक्रियेला पुढील काळात माहिती तंत्रज्ञानाची जोड दिली जाणार आहे. कचरामुक्त झालेल्या परिसराचे लवकरच सुशोभीकरण करण्यात येणार आहे. स्वच्छ सुंदर kasba अभियान गती घेत असताना विकसित kasba साकारण्याच्या उद्देशाने गेली 3 महिने मतदारसंघातील विविध स्तरांवरील नागरिकांशी सतत संपर्क साधला. त्यानुसार पुढील 5 वर्षांसाठी विकसित कसब्यासाठीचे प्राधान्यक्रम निश्चित केले असून त्यासंदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. आगामी काळात या विकास कामांचा पाठपुरावा करणार आहे, असेही hemant rasane यांनी यावेळी स्पष्ट केले.
kasba मतदारसंघ विकसित करण्याच्या दृष्टिकोनातनं 14 काही मुद्दे जे आत्ता महत्त्वाचे आहेत ते आपण करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि त्या दृष्टिकोनाचं निवेदन आपण आत्ता मुख्यमंत्र्यांना मागच्या 8 दिवसापूर्वी दिलं. त्याचे स्वतंत्र पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून ही प्राथमिक 14 कामं ही लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर ट्रॅफिक कचरा झाल्यानंतर ट्रॅफिक ही फार मोठी समस्या आहे. त्या दृष्टिकोनातनं जे मध्यवर्ती आपले भाग आहेत, सगळ्यात महत्त्वाचा शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, तर शनिवारवाडा ते स्वारगेट हा अंडरपास करण्याचा एक आपण प्रस्ताव दिलाय. त्याचबरोबर सारसबाग ते शनिवारवाडा हा बाजीराव रस्ता, शिवाजी रस्ता आणि बाजीराव रस्ता हे अंडरपास होऊन पब्लिक ट्रान्सपोर्ट खालनं जर आपली सगळी गेली आणि त्याला आउटलेट बाहेरचे काढले तर त्या माध्यमातून खूप मोठा परिणाम आपल्या ट्रॅफिकला त्या दृष्टिकोनातून रिलॅक्सेशन मिळू शकतो.
पुण्यात जे आत्ता सध्या जे फ्लेक्स दिसतात ते बहुतांशी सगळे म्हणजे मॅक्झिमम लोकप्रतिनिधींचे फोटो असतात, त्यांच्याच संदर्भातले असतात. आता आपण इंदोर दौरा केला, तिथे आपण बघितलं की तसे फ्लेक्स नाही आहेत. तर आपल्या अभ्यासात काय असं आढळून आलं का की तिथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते प्रसिद्धी लालसा नाही आहे त्यांना, असं काही आढळलं का?
नाही, मी तेच सांगतो की आता वेगवेगळ्या पद्धतीने त्या गोष्टी होऊ शकतात.
मग तिथे फ्लेक्स का नाही लागत?
आता डिजिटल मार्केट आहे, आपल्या माध्यमातून सुद्धा लोकांना प्रसिद्धी मिळू शकते, अधिकृत होल्डिंगचा लावून सुद्धा त्याचा प्रसिद्धी होऊ शकते. आज त्या ठिकाणी नाही आहे ते चांगलं आहे, जे चांगलं आहे ते घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्याची कुणीतरी सुरुवात केली पाहिजे, ती सुरुवात मी करतोय.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.